नंतर एक ब्रेकिंग बातमी पाहूया. शिरूरमध्ये लोकसभेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव आणि Amol Kolhe यांच्यामध्ये नागरिक शास्त्रावरून सध्या चांगलीच जुंपली आहे. नागरिकशास्त्रात खासदारांनी फक्त भाषणच करायची हे पटतं का, असा सवाल आढळराव यांनी केला होता. यावर Amol Kolhe यांनी नागरिकशास्त्रात जनतेचं भलं बघायचं असतं, स्वतःच्या कंपन्यांचं नाही, असा पलटवार केलाय. तर Amol Kolhe आणि आढळराव यांच्यामध्ये सध्या वार पलटवार हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असल्याचं पाहतोय. त्यामुळे आणखीन एक त्यांचं विधान सध्या चर्चेत आलेलं आहे, ते म्हणजे नागरिकशास्त्र या विषयावरून या दोघांमध्ये चांगली जुंपल्याचं पाहायला मिळत आहे.
समोरच्याने मांडायला सुरुवात केली की खासदारांनी गावात यायचंच नसतं, त्यांनी दिल्लीतच थांबायचं असतं, लोकांच्या अडीअडचणीला जायचंच नाही. ते नागरिक शास्त्रामध्ये असं नसतं आणि खासदारांनी गावामध्ये फिरायचं, गल्लोगल्ली फिरायचं, ते आपल्याला कोणाला पटतं का? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहे.
म्हणून निलंबन झालं तरी बेहतर, पण कांदा उत्पादक शेतकऱ्याची बाजू मांडत होता, हा फरक आहे. त्यामुळे कुठलं नागरिकशास्त्र बघायचं असेल तर नागरिकशास्त्रामध्ये मायबाप जनतेचं भलं बघायचं असतं, फक्त स्वतःच्या कंपन्यांचं नाही. हे नागरिकशास्त्र जास्त महत्वाचं.